Chhava चित्रपटाच्या वादात खासदार उदयनराजेंनी आता एंट्री घेतली, कारण खासदार उदयनराजेंचा दिग्दर्शक उत्तेकरांना फोन गेलेला आहे. छत्रपती संभाजीराजेंचं लेझिम नृत्य, वादग्रस्त लेझिमचं दृश्य हटवण्याची सूचना उदयनराजेंनी केली आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी सीन हटवण्याची ग्वाही देखील या फोनमध्ये दिलेली आहे.
सारखं आहे. कसं आहे की एखादा सीन असतं, लोकांना वाटतं किंवा ते त्या काळात मग दाखले काढतात, जे दाखले असतील ते ह्याच्या अनुषंगाने हे आपल्याला वाटतंय हे नको ते नको, एखादा दोन सीन तेवढं असेल तेवढं जर डिलीट केलं की मग पण हा लवकरात लवकर तरुणांच्या करता खास करून म्हणजे हा हा प्रदर्शित व्हावा, जेणेकरून त्यांना पण कळायला पाहिजे ना हे की आता कालांतराने आपल्याला माहिती आहे की संपूर्ण एवढं टेक्नॉलॉजी एवढी वाढत चालली आहे आणि इतिहास हा विषय वरती फारसं कोण फारसं कोण लक्ष देत नाही आणि त्यामुळे ना की हा इतिहास पुढच्या पिढीला कळा कळायला पाहिजे. आणि वाचन तर आता किती थोडं झालं आहे आणि त्यामुळं ह्या संपूर्ण आपण म्हणजे तुम्ही आम्ही भावी पिढीला फारसं फार ह्या हे तुमच्या माध्यमातनं म्हणजे पिक्चरच्या माध्यमातनं असेल किंवा ह्याच्या बाकीच्या ग्रंथ तर किती अलीकडची पिढी तर वाचत पण नाही, वाच वाचन एकदम कमी झालं आहे. एवढं स्पेशलायझेशन आता आलं आहे की त्या स्पेशलायझेशनमुळे लोकांना आणि कॉम्पिटेटिव्हनेस एवढं वाढलं त्यामुळं लोकांना वेळच मिळत नाही. आणि त्यामुळे ह्याच्यातनं कसं आहे की त्यांना शिक त्यांना एक म्हणजे म्हणजे त्यांना एक प्रकारचं त्यांना एक, एक त्यांना सुद्धा एक ऊर्जा येण्यासारखं. हां, बाकी काय नाही. हां, हो.
Zee चोवीस तास.